नागपूर नाका परिसरात तांदळाची बेकायदेशीररित्या वाहतूक करणाऱ्या ट्रकवर पोलिसांनी कारवाई केली असता दोन आरोपींच्या ताब्यातून एकूण 33,67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी एकूण पाच आरोपींवर भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा भंडाराच्या पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून गस्तीदरम्यान भंडारा शहरातील नागपूर नाका परिसरात दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला दुपारी 1:30 वाजता दरम्यान ट्रक क्रमांक MH 26 CH 7373 या ट्रकला थांबवून पाहणी केली असता ट्रकमध्ये तांदळाची बेकायदेशीररित्या वाहतूक करीत असल्याचे पोलिसांना मिळून आले. सदर ट्रकमध्ये FRK मिश्रित तांदूळ काळाबाजार करताना तसेच बेकायदेशीर वाहतूक करताना आढळून आले. याची माहिती पुरवठा अधिकाऱ्यांना देण्यात आली. निरीक्षण अधिकारी कोचीराम कापडे यांच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसात ट्रक चालक अकबर निजाम शेख, वय 32 वर्षे, राहणार परभणी, मालक नदीम खान, राहणार नांदेड, बालाजी जाधव, राहणार नांदेड, रोफ पठाण आणि राजेश अग्रवाल, राहणार गोंदिया यांच्याविरुद्ध भंडारा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. तर पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे आणि त्यांच्या ताब्यातून 33,67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार गाढवे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.